ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. परवाच एक मी कथा वाचली. कथेचा लेखक कोण आहे हे माहीत नाही, परंतु कथा मोठी मजेदार आहे. जंगलाचा राजा सिंह याने एक फरमान काढलं. आजच्या नंतर कोणीही निरक्षर राहणार नाही. सर्व प्राण्यांनी आपली बाळे नवीन शाळेत टाकायचं. प्रत्येक प्राण्याला आपल्या मुलाला शाळेत पाठवावं लागेल. राजेसाहेबांच्या शाळेत शिक्षित झाल्यावर सर्वांना प्रमाणपत्र वाटण्यात येईल. फरमान जाहीर झालं. सर्व प्राण्यांनी आपली मुले शाळेत पाठवली. वाघाचे, उंट, जिराफ, हत्तीचे बाळ आलं. माकड, मासे, ससा आणि कासवांची मुलेही आली. शाळेत येऊन ऑगस्ट उजाडला आणि पहिल्याच युनिट चाचणी परीक्षेचे हत्तीचे बाळ नापास झालं. हत्तीने बाईंना विचारलं, आमचे बाळ कोणत्या विषयात नापास झालं? झाडावर चढण्यात अयशस्वी झालंय ते, नापास झालंय ते. माकड वगळता सर्व प्राण्यांची मुले या चाचणीत नापास झालेली होती. आम्ही आता काय करू? ट्युशन घ्या, कोचिंगला पाठवा. आता आपल्या मुलाला झाडावर चढण्यात अव्वल बनवणे हेच हत्तीच्या आयुष्याचं ध्येय बनलं. मुलाला त्यांनी ट्युशनला घातलं. सर्व प्राण्यांचं ध्येय साधारण असंच होतं. कसं तरी वर्ष सरलं. अंतिम निकाल आला तेव्हा हत्ती, उंट, जिराफ, मासा, ससा सगळ्या प्राण्यांची बाळे नापास झाली, अपयशी ठरली. सगळ्यांना खूप दुःख झालं. माकडाचा वात्रट मुलगा मात्र पहिला आला होता. प्राचार्यांनी मंचावर बोलून त्याला पदक दिलं. माकडाने कोलांटी उडी मारून आणि कलाबाजी दाखवून आनंद व्यक्त केला. इतर मुलं मात्र हिरमसली होती. दुसरीकडे ते अत्यंत अपमानित झाली होती. अत्यंत अपमानित झाल्यासारखं वाटून हत्ती, उंट, जिराफ, ससा, मासा यांनी आपल्या मुलांना मारहाण केली. नालायक हो, तुम्हाला एवढ्या महागड्या शाळेत टाकलं, वर्षभर ट्युशन कोचिंगसाठी सर्व काही व्यवस्थित दिलं, तरीही आजपर्यंत तुम्ही झाडावर चढायला शिकला नाही. शिका त्या माकडाच्या मुलाकडून काहीतरी शिका, अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. पिटुकला मासा पोहण्यात पहिला आला, ससा धावण्यात पहिला आला, उंट लांब उडीत पहिला आला, जिराफ उंच उडीत, तर कासवाचं बाळ पोहण्यात पहिलं आलं होतं. पण ते सारे बाकीच्या विषयात ती नापास झाली होती. माशाच्या आईला मास्तरनी म्हणाली, तुमच्या मुलीला हजेरीचा प्रॉब्लेम आहे. माशाने मुलीला डोळे दाखवले. मुलीने समजावण्याचा प्रयत्न केला, आई, त्या शाळेत माझा जीव गुदमरतोय, मला तिथं श्वासही घेता येत नाही, मला या शाळेत शिकायचं नाही. आमची शाळा तलावात असायला हवी, नदीत असायला हवी, नाही का? ही राजाची शाळा आहे, महागडी आहे. तुला तलावाच्या शाळेत पाठवून माझा अपमान होईल, समाजात माझा काय मान आहे तो नाहीसा होईल, तो जपला पाहिजे. या नवीन शाळेतच तुला जावं लागेल. चल, अभ्यासात लक्ष दे. हत्ती, उंट, जिराफ, कासव त्यांच्या अयशस्वी मुलांना रागवत मारहाण करत घेऊन जायला लागली. वाटेत म्हाताऱ्या बन्याने विचारलं, मुलांना का रागवतायत, का मारताय तुम्ही? जिराफ म्हणाले, ही सारी मुले झाडावर चढण्यात अयशस्वी झालेत. म्हातारा सगळ्यांना बोलला, पण या सर्वांना झाडावर कशाला चढायचंय? करायचं काय त्यांना झाडावर चढून? तो हत्तीला म्हणाला, तुझी सोंड वर कर आणि सर्वात उंच फळ तोड. जिराफाला म्हणाला, तुम्ही तुमची मान लांब करून वरची पानं तोडून खाऊ शकता. उंटाने ही मान लांबवली आणि फळं आणि पानं ते खाऊ लागलं. झाडावर हत्तीचं बाळ चढून काय करणार? त्याला मातीत लोळू द्या. माशांच्या पिल्लाला तलावातच शिकू द्या. हत्तीच्या पिलाकडे पाहून त्याने म्हटलं, या सर्व बाळाला झाडावरती चढवून त्यांचा अपमान करू नका. जबरदस्तीने त्यांना अपयशी म्हणून लेबल लावू नका. ठीक आहे, माकडाच्या पिलाला प्रोत्साहन द्या, परंतु उर्वरित सगळ्या मुलांना अक्षम, आळशी, निष्काळजी, अयशस्वी घोषित करू नका. मासे झाडावर चढू शकणार नाहीत, पण एक दिवस तो संपूर्ण समुद्र मोजेल. तसंच बाकीच्या मुलांचं आवडत्या निपुण असलेल्या क्षेत्रात एक दिवशी त्या अव्वल असतील, पहिले येतील. तुमच्या मुलांच्या क्षमता आणि कलागुणांचं कौतुक करा. मग ते अभ्यास, खेळ, नृत्य, गायन, फॅशन, शिवण, कला, अर्थ, खगोलशास्त्र, अभिनय, व्यवसाय, शेती, यांत्रिकी अशा कोणत्याही क्षेत्रात असून देत, त्यांना त्या दिशेने चांगलं काम करू द्या. सर्व मुले अभ्यासात अव्वल असावीत असं नाही, फक्त त्यांच्यामध्ये चांगले संस्कार आणि नैतिक मूल्य रुजवणं आवश्यक आहे. त्यातून मुलं चुकीच्या मार्गाने जाऊ नयेत याकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आता या गोष्टीचा आपला संत साहित्याशी काय संबंध? खूप जवळचा संबंध आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेलं आहे की कुठलं स्वकर्म आहे, आपला स्वधर्म कुठला आहे, म्हणून जे जे उचित आणि अवसरे करून प्राप्त ते कर्म हेतुरहित आचरतू, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. ज्ञानेश्वरीतील हे एक अत्यंत महत्त्वाची ओवी आहे. स्वकर्म कोणतं व ते कसं करावं हे दोन्ही विचार इथे येतात. जे जे उचित म्हणजे योग्य आणि अवसरे करून म्हणजे देश काळाप्रमाणे कालोचित हे दोन्ही शब्दप्रयोग खूप महत्त्वाचे आहेत. कोणतंही कर्म करताना ते कर्म करणं योग्य आहे काय हे तपासून पाहायला हवं. तसंच स्थळ काळाप्रमाणे ते करणं आवश्यक आहे काय हेही तपासायला हवं. सोपं उदाहरण द्यायचं तर कपडे घालणे योग्य आहे, पण भारतासारख्या देशामध्ये उन्हाळ्याच्या दिवसात सूट बूट टाय घालणं हे आवश्यकही नाही आणि योग्यही नाही. एखाद्याचा बाप डॉक्टर आहे म्हणून त्याच्या मुलानेही डॉक्टर व्हायला पाहिजे, म्हणजे डॉक्टर कर्म करणे हे नेहमी स्वकर्म ठरेल काय? एका अतिशय हुशार मुलाचे वडील डॉक्टर होते. मुलाला 12वीच्या विज्ञानाच्या सर्व शाखात उत्तम गुण होते, म्हणून त्याने डॉक्टर व्हावं असं वडिलांचा आग्रह होता. मुलांचं म्हणणं होतं की मला डॉक्टर व्हायचं नाही. वडिलांनी मुलाला खूप समजावून पाहिलं, मुलगा ऐकेना. शेवटी मानसोपचाराकडे तज्ज्ञाकडे सगळेजण गेले. त्यावेळेला मानसोपचार तज्ज्ञांनी दोघांच्याही मुलाखती घेतल्या. डॉक्टर काकांनी मुलाला विचारलं, तुला जीवशास्त्र आवडत नाही काय? मुलाने उत्तर दिलं, काका मला जीवशास्त्र आवडतं, पण रक्त बघितलं की मला चक्कर येते. सर्व प्रश्न एकदम सुटले. आपण मुलाला उगीचच दोष लावला हे डॉक्टरांनाही वाईट वाटलं. डॉक्टर की हे त्या मुलाचं उचित कर्म नव्हतं. स्वकर्म म्हणजे स्वधर्म आचरणे. स्वधर्म हा अतिशय महत्त्वाचा शब्द आहे. त्याचा थोडा अधिक विचार आपण केला पाहिजे. स्वधर्म म्हणजे स्वतःचा धर्म. आपला धर्म कोणता? कोणी म्हणेल हिंदू, कोणी म्हणेल इस्लाम, कोणी म्हणेल ख्रिस्ती धर्म, कोणी म्हणेल बौद्ध. या संघटित धर्माचा विचार गीतेमध्ये किंवा ज्ञानेश्वरीमध्ये स्वधर्म म्हणून केलेला नाही. स्वतःचा धर्म याचा आणखीन एक अर्थ आहे, गुणधर्म किंवा स्वभाव. सूर्याने प्रकाश द्यावा हा त्याचा स्वधर्म, पाण्याने तहान भागवावी हा त्याचा स्वधर्म, तसे विषाने जीव घ्यावा हा त्याचा स्वधर्म. उत्तम गाणारा उत्तम व्याख्यान देऊ शकेल असं नाही. उत्तम वक्ता असेल तर तो उत्तम नर्तन करू शकेल असं नाही. उत्तम विक्रेता उत्तम संशोधक असेल असं नाही. स्वभावाप्रमाणे प्रत्येकाचा स्वधर्म बदलतो. परधर्मो भयावहा असं म्हटलं जातं, ते याच अर्थाने वाचलं पाहिजे. उचित हा ज्ञानेश्वरांचा शब्द या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. कडुलिंब आंब्याप्रमाणे गोड लागणार नाही हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. गुलाबाचा सुवास वेगळा असतो आणि मोगऱ्याचाही सुवास वेगळा असतो. जितक्या व्यक्ती तितकी प्रकृती असं म्हटलं जातं. सचिन तेंडुलकरचे वडील मराठीतील एक प्रसिद्ध कवी होते, प्राध्यापक होते, रमेश तेंडुलकर. त्यांचा मुलगा चांगला बॅट्समन झाला. एवढंच नव्हे तर जगातला सर्वोत्कृष्ट बॅट्समन म्हणून तो गौरविला गेला. तो काही कवी किंवा प्राध्यापक झाला नाही.
चांगला बॅट्समन चांगला बॉलर असेल असंही नाही. वेगवान गोलंदाजाला फिरकी गोलंदाजी करता येईल असंही नाही. प्रत्येक खेळाडूची स्टाईल वेगवेगळी असते, हे आपल्याला आपण बघतोच आहोत. अरुण दाते एक प्रसिद्ध गायक, परंतु ते इंजिनिअरिंगच्या वर्गामध्ये ज्याला गेले त्याला त्यांना इंजिनिअरिंग जमेना. मग वडील म्हणाले, तुला इंजिनिअरिंग होण्यासाठी व्हावं असं माझी काही इच्छा नाही, तू गाणं चांगलं गातोस तर गाण्यामध्येच तू यश संपादन कर. आणि त्यांनी गाण्याच्या क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये मोठी उत्तुंग भरारी मारली हे आपल्याला माहीत आहे. भातुकलीच्या खेळामधलं हे त्यांचं प्रसिद्ध गाणे आपल्याला माहीत आहे. आणि अरुण दातेंची एकापेक्षा एक सरस गाणी आजही आपण सातत्याने ऐकत असतो. स्वतःचा धर्म याचा आणखीन एक अर्थ म्हणजे स्वतःचं कर्तव्य. माणूस जन्माला येतो, समाजामध्ये माणूस जन्म घेतो तेव्हापासून त्याला कर्तव्य चिकटतं. प्रत्येक व्यक्तीला काही नातेसंबंध असतात. प्रत्येकजण कोणाचा तरी मुलगा असतो, मुलगी असते, बाप असतो, आई असते, मित्र असतो, मैत्रीण असते, यापैकी काहीतरी असतोच आपण. आपण कोणाचे तरी सहकारी असतो, मालक, नोकर, नेता, गुरु, शिष्य, विद्यार्थी यापैकी काहीतरी असतोच. या सर्व नात्यात काही कर्तव्य जबाबदारी असते, ते पार पाडणे हे आपला धर्मच. आपले समाजातील स्थान व व्यवसाय हे देखील काही कर्तव्य धर्म पाहायला आपल्याला सांगतात. हे सर्व अवसरे करुनी प्राप्त म्हणजे स्वधर्म. म्हणून जे जे उचित आणि अवसरे करुनी प्राप्त ते कर्महेतू रहित आचरतू असं माऊली म्हणतात ते याचसाठी. अर्जुनाचा स्वभाव पाहता त्याचा स्वधर्म क्षत्रियाचा आहे. युद्ध करणं आणि सदाचारी लोकांचं रक्षण करणं हे त्याचं कर्तव्य आहे. त्यामुळेच भगवंतानी श्रीकृष्णांनी गीतेमध्ये त्याला युद्ध करण्याचा उपदेश दिलेला आहे. आणि हा स्वधर्म आचरण्याचा उपदेश आपल्याला सर्वांनाच त्यांनी केलेला आहे. आपण स्वधर्म आपला आचरला तर आपल्याला जीवनामध्ये आपण यशस्वी होऊ. आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी आपल्याला यश प्राप्त होऊ शकेल. आणखीन एवढंच नव्हे तर समाजाच्या दृष्टीने आपण उपयोगी ठरू. त्यामुळे आपल्याला आचरायचा आहे तो स्वधर्म, त्याला स्वकर्म असंही म्हटलंय. आणि आपण स्वकर्माचे आचरण करण्यासाठी आपल्या स्वभावाप्रमाणे, आपल्या आवडीप्रमाणे आपण जर तो व्यवसाय निवडला, ती निवडण्याची आपल्याला संधी मिळाली तर आपल्या आयुष्याचं निश्चितच उत्कर्ष होईल. त्यामुळे आपल्या मुलांवरतीही असा अन्याय करू नका की ज्यांना ज्याची आवड नाही त्या ठिकाणी त्यांना त्या विषयामध्ये करिअर करायला लावण्यासाठी खटाटोप करू नका. त्यामध्ये ते यशस्वी होतील असं नाही, परंतु त्यांच्या आवडीप्रमाणे त्यांना जर करिअर करायला मिळाली तर ते उत्तम प्रकारे यशस्वी होऊ शकतील, हे प्रत्येक पालकाने लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्याला ही संधी मिळावी यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद.